आहे जालेंद्र भोसले आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. डांबरी आहे शंभर फूट आणि डांबरी आहे एक नंबरी. या डांबरीला तुम्हाला शेती घ्यायची असेल तर तुम्हाला सत्तर लाख ऐंशी लाख रुपये रेट मोजावा लागेल. पण आपला वादा न्यूज चॅनल घेऊन आलेला आहे ओन अँड ओनली फक्त पन्नास लाख रुपये एकर निगोशिएबल आहे. नो एजंट नो कॉल, कुठल्याही एजंटने कॉल करू नका. एजंट हे माझ्यासाठी देवासारखे आहेत. माझं काम मला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा. एकच वादा आपला वादा. मित्रांनो, ह्या महाराष्ट्रामधलं म्हणा भारतामधलं म्हणा हे मिरॅकल आहे, आश्चर्य आहे. बोर पण आपण चालू केलेलं नाही तरी पण ह्यातून पाणी येतंय. म्हणजे तुम्ही कल्पना करा या जमिनीला पाणी कसलं असेल. तुमचं आयुष्य हिरवगार होण्यासाठी आणि तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम होण्यासाठी जे तुम्हाला पाहिजे तेच या ठिकाणी भरमसाठ आहे. या क्षेत्रामध्ये लक्ष्मीचा वास्तव्य आहे. या ठिकाणी लक्ष्मी नांदते. गावामधला डांबरी आहे, हे प्रॉपर गावठाणमधलं क्षेत्र आहे, आरझोनमधलं क्षेत्र आहे. आरझोनमध्ये हे क्षेत्र शंभर टक्के येणे होतं. येणे करून द्यायची जबाबदारी आमची असेल जर तुम्हाला येणे करायचं असेल तर. शेती बारामतीपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि बारामतीसारख्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट घ्यायचा म्हटलं तर तुम्हाला दीड कोट दोन कोट अशाप्रमाणे एकर द्यावं लागेल. आपला वादा न्यूज चॅनल घेऊन आलेला आहे. सुंदर असं बागायत क्षेत्र. ते आपल्या शेतीमध्ये नारळाची झाडं आहेत, प्रशस्त असं आंब्याची झाडे आहेत, सागवानाची झाडं आहेत, मोठी मोठी झाडं आहेत. या आपल्या शेतीसमोर अशा प्रकारचं फार्म हाऊस आहे. एक मोठा प्रशस्त तीस फुटाचा डांबरी आहे. डांबरी समोरच हे मोठे मोठे बंगले वगैरे घरी आहेत. तरी चांगला वर्ग आहे, स्टँडर्ड लेवलला क्षेत्र आहे. ती शेती असावी तर अशी. बिगर लाईटचं पाणी आहे आणि ऑटोमॅटिक पाणी बाहेर येतंय. ह्याच्यामध्ये आपण लाईट चालू केलेलं नाही, बोर चालू केलेलं नाही. ते जरी आपलं बोर बंद असलं तरी ह्यातून पाणी अशा प्रकारचं मित्रांनो बाहेर येतंय. गंगा जमुना सरस्वती अशा प्रकारे आपल्या जमिनीमध्ये पाणी आहे. पाणी सुंदर आहे, पाणी खळखळून पाणी वाहते, पाणी घोंगराच्या नादाप्रमाणे पाणी चाललेलं आहे. हिरवीगार निसर्गाच्या गालीच्यामध्ये तुमचा हा आठ एकराची शेती आहे, प्रॉपर गावामध्ये आहे. दोन्ही रस्त्याच्या आपल्या क्षेत्राच्या मधला रस्ता आहे हा. आणि दोन्ही रस्त्याच्या मधून आपण क्षेत्र समोर समोर जर बघायला गेलो, झूम करून जर पाहिलं ह्या घरापर्यंत, हे घर फक्त आपल्यामध्ये नाही आहे. घराच्या बांधाबांधाने आपण पुढं जर गेलो तर तुम्हाला सरळ जात असताना एक बॉर्डर दिसेल, काळी काळी बॉर्डर दिसते. क्षेत्र समोर जे पाहताय, माझ्या बोटाकडे पहा, क्षेत्र बघण्याची सोपी पद्धत आहे. समोर जी गाडी चाललेली आहे मोठी फोर व्हीलर, ही आपल्या शेतीसमोरून चाललेली आहे. म्हणजे आपला फ्रंट त्या रोडला पण आहे. शंभर फूट रस्ता नॅशनल लेवलचा हवे आहे आणि आपण ह्या हवेला टच आहोत. आपला सगळा हवे समोर फ्रंट आहे. ह्या रोडला पण आपला फ्रंट आहे आणि इकडच्या रोडला पण आपल्याला फ्रंट आहे. समोरची शेती आहे सगळी, सगळा ऊस आहे. हे तुम्ही जे पाहताय हे समोरचं मंदिर, ह्या मंदिराच्या अलीकडं आपण आहोत. म्हणजे मंदिर आपल्या शेतीच्या पलीकडं आहे. हे समोर जे पाहताय हा आपला समोरचा खांब आहे.
ह्या काळ्या खांबापर्यंत आपण आहोत. पुढे गेला की पांढरा खांब आहे. जेवढा ऊस दिसतोय तेवढा ऊस आपला आहे. आपला दोन्ही पण डांबरीला फ्रंट आहे. त्याच्यामुळं शेतीसाठी तुम्हाला एकदम कोणाचं एक नाही दोन नाही, तुमचा एक पाय गाडीवरती आणि एक पाय तुमच्या जमिनीवरती अशा प्रकारची शेती आहे. जे गावठाण हद्दीमध्ये क्षेत्र आहे आणि हे येणे होऊ शकतं क्षेत्र. द्या दहा गुंठ द्या, वीस गुंठ द्या, अशा प्रत्येक गावकऱ्यांची इथं मागणी आहे. पण आमचा एकच कन्सेप्ट आहे की दहा वीस गुंठ देण्यापेक्षा आम्हाला एखाद्या शेतकऱ्याला शेती करायसाठी शेती पूर्णपणे द्यायची आहे. या ठिकाणी तीन प्रकारचे सोर्स आहेत. एक सोर्स म्हणजे बोर आहे, दुसरा सोर्स म्हणजे विहीर आहे आणि तिसरा सोर्स म्हणजे ह्या कॅनलवरून आपलं ठिकाणी या ठिकाणी लिफ्ट आहे. याला म्हणतात काळी कुळकुळीत काला सोना जमीन आहे मित्रांनो. आपल्या भारत देशाची आई काळी आई. ही समोर आहे आपल्या गावची प्रशस्त टाकी. शंभर फूट रस्ता आहे. हा प्रशस्त मोठा हवे आहे. याच हवेला आपली ही समोरची शेती जी आहे ही एकदम आपल्या हवेला आणि आपल्या समोर मोठं हॉस्पिटल आहे. गव्हर्नमेंट हॉस्पिटल आपल्या समोर आहे.